भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती. या निमित्ताने देशभरात जल्लोष साजरा केला जात आहे. त्यातच आता नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नाशिकमध्ये डीजेच्या दणादणाने तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नितीन फकीरा रणशिंगे, वयवर्ष 23 असं मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर रविवारी दिनांक 13 रोजी नाशिकच्या फुलेनगर परिसरात डीजे लावण्यात आला होता. नितीन फकीरा रणशिंगे हा तरुण परिसरात आला असता डीजेच्या दणदणाटीने त्याच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला. डीजेच्या दणदणाटीने तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय. यानंतर नितीन फकीरा रणशिंगे यास तातडीने उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आहे. डीजेच्या दणदणाटाने तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान मैताला इतर काही आजार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे तरुणाच्या मृत्यूचे नेमकं कारण काय याबाबत संभ्रम आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.